जिल्ह्यातील सर्व शासकीय, निमशासकीय तसेच खाजगी आस्थापनांमध्ये अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापन करण्यासाठी प्रशासनाने कडक उपाययोजना कराव्यात, अशा सूचना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयातील परिषद सभागृहात जिल्हास्तरीय आढावा बैठक संपन्न झाली. त्यावेळी श्रीमती चाकणकर बोलत होत्या. या बैठकीत जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, पोलीस अधीक्षक समीर शेख, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर महेश खलिफे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त नितीन ओवाळे, राज्य महिला आयोगाच्या सदस्या सचिव माया पाटोळे, जिल्हा विधी प्राधिकरणाच्या सचिव MN Bedarkar, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी विजय तावरे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रोहिणी ढवळे, एकात्मिक ग्रामीण विकास संस्थेचे प्रकल्प संचालक संतोष हराळे आदींसह संबंधित अधिकारी उपस्थित होते.
वाढतच चालले. आमची मानसिकता आम्हाला थोडी बदलायला हवी. ही मानसिकता बदलण्यासाठी स्वतःपासून सुरुवात करायला लागेल, कारण की आजही आमच्या महाराष्ट्रामध्ये 13 किंवा 14 वर्षाच्या मुलीचा बालविवाह करून दिला जातो. 14व्या वर्षी बालविवाह झाल्यानंतर 15व्या वर्षी तिच्यावरती बाळंतपण लादलं जातं, जे तिला माहिती नाही, कळत नाही. ज्या मुलीच्या शरीराची वाढ झालेली नसते, गर्भाशयाची वाढ झालेली नसते, त्या कोवळ्या जीवामध्ये अजून एक नवीन जीव तयार होत असतो आणि मग बाळंतपणामध्ये एक तर माता मृत्यू होतो किंवा बाल मृत्यू होतो. जन्माला येणारं बाळ हे अशक्त असतं आणि तरी आम्ही स्वप्न पाहतो तो उद्याच्या सक्षम महाराष्ट्राची, सक्षम देशाची. बालविवाह केला तर त्याच्या विरुद्ध कायदा आहे, पण तरी सुद्धा कायदा मोडून आम्ही बालविवाह करतो. याला जबाबदार कोण हा प्रश्न आम्हाला स्वतःला विचारावा लागेल. बालविवाहासारखाच आमच्याकडे हुंडाबंदीचा सुद्धा कायदा आहे. हुंडा घेणं आणि देणं कायद्यानं गुन्हा असून सुद्धा आजही कित्येक मुलींना लग्नाच्या बोहल्याच्या बाजारावरती आम्ही बसवतो, तिचा लिलाव करतो आणि हुंडा देतो आणि घेतो. पण एकदा हुंडा देऊन सुद्धा घेणाऱ्याची भूक भागत नाही आणि म्हणून लग्नानंतर सुद्धा अनेक वर्ष वर्ष तिचा छळ सुरू असतो आणि कधीतरी हा छळ तिचा जीव घेण्यापर्यंत जातो. आई वडिलांनी आम्हाला शिक्षण दिलं, मोठं केलं, केवळ लग्न करून सासरी पाठवणं आणि कोणीतरी किड्या मुंग्यांसारखं तिला मारून टाकणं याच्यासाठी का, हा प्रश्न आम्हाला विचारला पाहिजे. आणि म्हणून कायदे आहेत पण त्याच्या विरोधात आम्ही वागतो. या दोन कायद्यांसारखाच गर्भनिदान विरोधात सुद्धा कायदा आहे.
तरी सुद्धा आम्ही गर्भाची चाचणी करतो. आजही आम्हाला वंशाला वारसदार लागतो. का वारसदार हवाय मला कळत नाही. आजही आमच्याकडे मुलींची संख्या कमी आहे. आमचं चांद्रयान चंद्रावर पोचलं, पण अजूनही आमची मानसिकता मात्र बदलली नाही. मुलीचा गर्भ असेल तर अबॉर्शन केलं जातं. माझ्या तालुक्यात होत नसेल तर शेजारच्या तालुक्यात जातो, माझ्या जिल्ह्यात होत नसेल तर शेजारच्या जिल्ह्यात जातो. इतकंच काय, महाराष्ट्रामध्ये होत नसेल तर शेजारच्या राज्यामध्ये जाऊन आम्ही चेकअप करतो आणि मुलीचा गर्भ असेल तर तो गर्भ पाडतो. उमलण्याआधी कळी खुडण्यामध्ये आमचा हात कोणी धरत नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात आम्ही मुलींच्या हत्या केलेल्या आहेत.